सुटला आणि लढत चालू झाली. 5 जणांच्यात कोण होणार क्वार्टर फायनलचे एक नंबरचा मानकरी? ड्रायव्हर चला परत राजा आला इकडं. भैया भैयान बाजी मारली का? या तासात नाही, या बाहेर पाठीमागाचा फायनल सुटतोय. हो बुवा, 7 नंबर तासाला मालकांचा फोन आलाय. हे पुढचं सगळं प्रेक्षक आता मागे या, तोंडावलं घ्या माग. हा सोमा, 5 मिनिटं थांबायचे. प्रमुख पाहुणे येत आहेत, 5 मिनिटं थांबवा. तोपर्यंत गाड्या वगैरे झुपायला हवा बैलगाडी मालकांना. आणि मग सांगितल्या वळवा. तत्पूर्वी निकाली पंच क्वार्टर फायनलचा निकाल येऊ द्या.